आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी आम्ही दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवालीहून. त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत. चौदालाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहे, दौरा टाकलेला आहे आणि पंधरा तारखेला संभाजीनगरला. त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत, परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची. आम्ही आकडे जी आकडेमोड केली ते आम्हाला कळाली की एस आय टी त्यांच्या काय काय संस्था आहेत शासनाच्या, त्यांनी आकडेमोड चुकीची मराठी ठरवणारे, कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही, आम्हालाच विचारतात त्यांनी, दुसरं कोणाला विचारतात, आम्हालाच किती गाड्या येणार दरबारीनं आम्हाला माहीतच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची. आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणीच विचारतात आणि आपल्या सांग मराठी सांगणार या बरे ना, ट्रॅक्टर तसंच येतात, एडिंगा करतात, जिपा सुरू आहेत, टँकराचे बी डागडुज्या सुरू आहेत, कलर देणं चालू आहेत, बैलगाड्या सजणं चालू आहे, सगळे आकडेमोड त्यांच्यापेक्षा पन्नास पट जर बाहेर नाही भरले तर नाव बदलून ठेवेल. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून घुसणार. आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी आम्ही दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवालीहून. त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत. चौदालाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहे, दौरा टाकलेला आहे आणि पंधरा तारखेला संभाजीनगरला. त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत, परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची. आम्ही आकडे जी आकडेमोड केली ते आम्हाला कळाली की एस आय टी त्यांच्या काय काय संस्था आहेत शासनाच्या, त्यांनी आकडेमोड चुकीची मराठी ठरवणारे, कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही, आम्हालाच विचारतात त्यांनी, दुसरं कोणाला विचारतात, आम्हालाच किती गाड्या येणार दरबारीनं आम्हाला माहीतच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची. आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणीच विचारतात आणि आपल्या सांग मराठी सांगणार या बरे ना, ट्रॅक्टर तसंच येतात, एडिंगा करतात, जिपा सुरू आहेत, टँकराचे बी डागडुज्या सुरू आहेत, कलर देणं चालू आहेत, बैलगाड्या सजणं चालू आहे, सगळे आकडेमोड त्यांच्यापेक्षा पन्नास पट जर बाहेर नाही भरले तर नाव बदलून ठेवेल. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून घुसणार.
या काळामध्ये तुम्हाला सरकारकडून किंवा मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झालेला आहे या आरक्षण संदर्भात किंवा आंदोलनासंदर्भात काही बोलणे झाले?
त्यांचा खपका चालू होता, आता ते काय करून आता काय बोलणी होती त्याच्यात, ते काहीतरी चाललं होतं ना मग हे मग इकडं बोट मोडलं म्हणून मी इकडं एक जणांनी बोट ठेसडीलं, मग त्याच्यामुळे मी इकडं दवाखान्यात आलो, मग अंगात तापण ते आली म्हणून मला सहन होत नाही उशी का काही झालं तरी, त्यामुळे मला इथं सलाईन लावल्यात दोन चार. आता सुट्टी डॉक्टर देत नव्हते, माझे जवळ मासाहेबांचं दर्शन घ्यायसाठी मी म्हणलं सुट्टी द्या परत माघारी येईल इथं आले, त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही. त्यांचं आता हे चालू होतं ना निकालाचं, त्यामुळं नाही झालं, पण बोलणं चालू होतं, बोलायला कटळून गेलो बा मी, बोलावंच का ते बोलत आहेत, मी त्यांना बोलत, ते मला बोलत आहे, आणि काहीच व्हाय ना कुठं. त्यापेक्षा आता वीस तारखेपर्यंत त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे वागत, वीस तारखेपर्यंत शेवट शब्द दिला की दारं खुले आहेत चर्चेचे, पण एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकलं बोलत पेलत काही नसतं, मग आरक्षण पाहिजे त्याच्यात, नुसती चर्चा नको. आता
तो एक शब्द जर सगळे सोयरे जर तुम्ही म्हणताय त्यावरती सर्व काही आड अडलं आहे आरक्षणाचं, त्या संदर्भात ते बोलले.
त्याच्यावर शेहेचाळीस लोक काम करतात, काय करतात कोणाला माहीत. नुसते गुगल वाचित आणि परेशान झाले ते कुंकून याचं काय होतं शोधित येत. असं कागद फेगद पुस्तकच आहे त्यांच्या हातात, ग्रंथ घेतले म्हणे नुसते का पानं खपा खप पलटी देत. त्यांना काय जुळाना म्हणते ते, मी जुळलेले त्यांना. मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची, जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना, त्यांनी व्याख्या तिसरीकडे नेते ते आईच्या जातीकडे, तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत. मग माझ्या डोक्यात नाही राहत पहिलं, आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही. मग आता व्याख्या सांगा म्हणले, आता सांगितले ना त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरीक जुळती परंपरेनुसार ते सगळे सोयरीक त्यांना द्या, असा कायदा पण सांगतो. काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही. पळालेत मग आता काय करतात काय माहित, गेलेत मुंबईला पळत.
हे कधी झालं?
दोन दिवस झाले ना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.